नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रेडी pizza base वापरून घरच्या घरी फक्त 10 मिनिटांमध्ये पिझ्झा कसा तयार करायचा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर पिझ्झा तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एका डिशला बटर लावून घ्यायचं आहे. यावरती आपण pizza base ठेवणार आहोत. बटर लावल्यामुळे pizza base या डिशला चिकटणार नाही. त्यानंतर या बेसवरती सुद्धा आपल्याला मेल्ट करून घेतलेलं बटर लावायचं आहे. तर बटर तुम्ही चमच्याने सुद्धा लावू शकता. तर बटर लावल्यानंतर आपण यावरती लावणार आहोत pizza सॉस. सुरुवातीला आपण बेसवरती सगळीकडे व्यवस्थित बटर लावलेलं आहे. आता इथे आपण आवडीनुसार pizza सॉस लावूयात. आता हा pizza सॉस लावल्यानंतर यावरती तुम्हाला मेयोनीज लावायचं असेल तर लावू शकता. मेयोनीजमुळे पिझ्झा छान क्रीमी तयार होतो. आता सॉस लावून झाल्यानंतर यावरती मी चीज खिसून घेतलेलं आहे. तर हे प्रोसेस चीज आहे. पिझ्झा तयार करण्यासाठी तुम्ही मोझरेला चीजसुद्धा आणून ते सुद्धा वापरू शकता. तर माझ्याजवळ प्रोसेस चीज होतं, तेच वापरून आज हा पिझ्झा मी तयार केलेला आहे. आता थोडंसं चीज खिसून घेतल्यानंतर यावरती आवडीच्या भाज्या ठेवायच्या आहेत. तर इथे मी कांदा, टमॅटो आणि शिमला मिरची वापरलेली आहे. तुम्ही यामध्ये पनीरचे तुकडेसुद्धा करून टाकू शकता. त्याचबरोबर यामध्ये स्वीट कॉर्नसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता कांदा झाल्यानंतर टमॅटोसुद्धा मी ठेवलेला आहे. त्यानंतर शिमला मिरची आपल्याला इथे व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. भाज्यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता यावरती सुद्धा आपल्याला अजून थोडंसं चीज खिसून घ्यायचं आहे. तर पिझ्झा तयार करताना चीजचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त ठेवायचं आहे. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीजचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर यावरती आपण घालणार आहोत ऑरिगॅनो. तर हे जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही काळी मिरी पूडसुद्धा घालू शकता. त्यानंतर यावरती आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहे. तर आवडीनुसार चिली फ्लेक्सचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तर बाहेरच्या पिझ्झाचे दर बघता घरच्या घरी असा 10 मिनिटांमध्ये फ्रेश भाज्या टाकून तयार केलेला पिझ्झा कधीही चांगला. चिली फ्लेक्स टाकल्यानंतर आता इथे एक पातेलं मी 10 मिनिटांपूर्वी बारीक गॅसवरती गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे आणि ज्या पद्धतीने आपण केक बेक करतो त्याच पद्धतीने बारीक गॅसवरती आपल्याला याला 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटांनंतर चीज छान मेल्ट झालेलं आहे. आता इथे हा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय छान असा पिझ्झा घरच्या घरी तयार झालेला आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.